मंडळी, छोट्या पडद्यावरील भाग्य दिले तू मला ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. काही दिवसापूर्वीच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेतील राज आणि कावेरीच्या जोडीने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. तर या मालिकेत अभिनेत्री जान्हवी किल्लेकरने सानिया हे खलनायकी पात्र साकारलं होतं. नकारात्मक पात्र असलं तरी जान्हवी प्रेक्षकांची आवडती बनली होती. काही दिवसापूर्वीच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. सध्या मालिकेतील सगळेच कलाकार सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या चाहत्यांच्या संपर्कात असतात. अशातच जान्हवीने शेअर केलेला एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. तर अभिनेत्री जान्हवी किल्लेकरच्या घरी चोरी झाली आहे. चोरट्यांनी अभिनेत्रीच्या घरच्या मौल्यवान वस्तू लंपास केल्या आहेत. अचानक चोरी झाल्याने अभिनेत्रीच्या कुटुंबियांना याचा खूप मोठा धक्का बसला आहे. तिची आई देखील रुग्णालयात उपचार घेत असल्याचं अभिनेत्रीने यावेळी सांगितलं. नेमकं काय घडलं हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
नमस्कार, मी अभिनेत्री जान्हवी किल्लेकर. आज अशी अचानक व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण असं आहे की तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल की माझं पेणमध्ये एक घर आहे, छोटंसं मिनी बंगलो रिसेंटलीच आम्ही बांधलेलं आहे आणि ते आमचं वीकेंड होम आहे. म्हणजे आम्ही फक्त सॅटर्डे संडेला त्या घरी जातो, माझे मम्मी पप्पा वगैरे. सो झालं असं की नुकताच माझ्या त्या पेणच्या घरात चोरी झाली आणि चोरांनी बऱ्याचशा मौल्यवान वस्तू, म्हणजे जसं की आमच्या घरातले सगळे स्पीकर्स जे होते, प्लस माझ्या भावाची गिटार होती, माझ्या भावाचे वॉचचे कलेक्शन्स होते खूप सारे, ते चोरीला गेलेत आणि मम्मीच्या बऱ्याच साड्या चोरीला गेल्यात. अशा बऱ्याच गोष्टी घरातल्या चोरांना जे शक्य झालं घेऊन जायला ते त्यांनी चोरून घेऊन गेलेत. आणि ए सी काढण्याचा पण प्रयत्न केला, पण मे बी त्यांना ते जमलं नसेल. फ्रीज पण हलवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण काही गोष्टी त्यांना न्यायला जमल्या नाहीत म्हणून त्यांनी नेल्या नसतील कदाचित. पण व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण असंच आहे की जर तुमचंही असंच एखादं बंद घर असेल किंवा तुमचंही एखादं वीकेंड होम असेल तर प्लीज काळजी घ्या, कारण की चोरांचा अगदी सुळसुळाट झालेला आहे. म्हणजे ते अगदीच मला असं वाटतं की ते नजर ठेवून असतात की ह्या घरी कोण किती वाजता येतं, कधी असतात, आणि मग व्यवस्थित वेळ साधून ते लोक चोरी करून जातात. आणि काय असतं ना, आपण खूप आवडीने काही गोष्टी घेतलेल्या असतात, आपल्याला आपलं प्रेम असतं काही गोष्टींवर. म्हणजे माझं पर्सनली आहे की माझं एखादं साडी पिन पण मी कुठे विसरून येत नाही, कारण की ती माझी गोष्ट आहे. सो मला माझ्या गोष्टींवर खूप प्रेम आहे आणि अचानक असं सगळं झालं, एक बऱ्याच गोष्टी आम्ही सिलेक्टिव्ह घेतलेल्या होत्या आवडीने आणि त्या सगळे चोर घेऊन गेले.
एनिवेज, पेणचे पोलीस त्या सगळ्या गोष्टींचा तपास घेत आहेत, पण चोर हाती लागतील असं काही वाटत नाही, कारण की ऑब्व्हियसली आम्ही विकेंडला जातो, त्याच्यामुळे एक्झॅक्टली कुठल्या दिवशी चोरी झाली हे आम्हालाही माहीत नाही आहे. लास्ट सॅटर्डे संडे जेव्हा मम्मी पप्पा गेले तेव्हा अचानक सगळं असं बघितल्यावर एक वाईट गोष्ट पण अशी घडली की माझ्या मम्मीने कदाचित त्या सगळ्या गोष्टींचं टेन्शन घेतलं आणि तिला एक पॅरालाइज्ड अटॅक आला. सो आत्ता पण ती हॉस्पिटलाइज्ड आहे. काय ना, ते खूप हळव्या मनाचे असतात आपले आई-बाबा आणि त्याच्यामुळे त्यांना, आणि आमच्या आयुष्यात पहिल्यांदा अशी गोष्ट घडली, त्याच्यामुळे मम्मीने खूप मनावर घेतली ती गोष्ट. आता ती हॉस्पिटलाइज आहे, आत्ता ती ओके आहे, पण तिला अचानक ते सगळं मे बी तिने टेन्शन घेतलं आणि तिला ते सहन नाही झालं, त्याच्यामुळेही झालं असेल या सगळ्या गोष्टी. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जर तुमची असं काही घर असेल, विकेंड होम असेल, तर त्या घराची काळजी घ्या आणि सतर्क राहा. खूप चोरांचा सुळसुळाट झालेला आहे, एवढंच माझं सांगणं आहे. Thank you so much.
दरम्यान जान्हवीच्या या पोस्टवर असंख्य नेटकऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहायला मिळतात. सर्वात आधी सी सी टी व्ही लावून घ्या, टेन्शन घेऊ नका, जेवढं गेलं आहे त्यापेक्षा दहा पट मिळेल. काळजी घ्या मॅम स्वतःची आणि आईची, भेटतील चोर लवकरच. पेण पनवेलमध्ये हल्ली खूप चोऱ्या होत आहेत, अशा विविध प्रकारच्या प्रतिक्रिया नेटकरी जान्हवीला देत आहेत. तर भाग्य दिले तू मला ही मालिका तुम्हाला कशी वाटत होती, यासोबतच जान्हवीच्या अभिनयाबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.